अरे आमच्याकडे पाहुणे आले, आंटी आली आमची.
बाप रे, ओवीकडून एवढं महागडं गिफ्ट होतो वर्षान एकदा हर्ष. रुचा, तुम्हाला शपथ आहे आपल्या मैत्रीची. आनंद का बर्थडे इसलिए कुणाल ने अपना गाड़ी निकाल रहा है. ये ज्यादा स्पेशल ट्रीटमेंट नहीं हो गया आनंद? सो मित्रांनो, आत्ता वाढले वाजलेले आहेत आठ आणि मी आत्ताच व्हिडिओ पोस्ट केलाय बघा. मला वाटत होतं आज होईल की नाही. हो, सो मला टेन्शन होतं आज होतंय की नाही व्हिडिओ, कारण काल मी तुम्हाला सांगितलं की मला सर्दी झाली होती. मग रात्री आलो, औषध घेऊन झोपलो आणि सकाळी उठून एडिटिंग केली आहे. भरपूर वेळ गेला पण ऑन टाइम पोस्ट झालाय व्हिडिओ. आज जरा बरं वाटतंय आता, चहा बी पिलो, फ्रेश झालो, थोडी सर्दी कमी आहे म्हणून जिमला जातोय, पण आज फक्त कार्डिओच करणार. आज बरं आहे, जिममध्ये एसी नाही लागत, सर्दी परत वाढली असती. वर्कआउट करून बरं वाटलं. सर्दी नाही असं वाटते तर आहे, पण ऑफिसला जावं लागेल. हो, नाश्ता अजून तयार होतोय. सो मी चाललोय केळी आणायला, कारण केळी संपली आहे घरातली. घेतली केळी आणि आता बघूया नाश्ता झाला का तयार. हो, आजचा माझा नाश्ता आहे चपाती, याची काय चिला आणि केळं आणि ओवी.
बाप्पा तुला काय विचारतोय? बाप्पा काय विचारतोय? मम्मी आणि पप्पा मध्ये कोण डोकं फिरवतो? बाबा फिरवतात. बा त्याच्यात मग बाबा कुठे आला? हा, आता बदनाम करतोस तू सगळ्या मीडियावर, याच्यावर.
हा बोल, सोशल मीडिया असं मस्करीच बोलली ना, मस्करीच बोलली ना, मस्करीच बोलली ना, ती मस्करीच बोलली हो.
हा, मस्करीपणे बोलली ती. मस्करी बोलायचा प्रश्नच नाही होता. तो विचारतोय मम्मी काय पप्पा ना, तुम्ही नाही, तुमचं चालतंय, तुम्ही नाही.
बाबा
बाबा.
काल तुम्ही जे बोलले बाबांना वाईट वाटलंय ना, त्यांना बोला सॉरी, मस्करीत बोल.
बाबा सॉरी.
ही कुठली सॉरी? ही कुठली? ही नाही, ही अशी कशी सॉरी बोला, त्यांना वाईट वाटलं माहितीये.
अरे आमच्याकडे पाहुणे आले, आंटी आली आमची. ऐसा ढूंढ ढूंढ के आया एकदम. हा? आओ आओ आओ, अच्छा आओ ना, आओ ना मम्मी, आंटी आली. ए वा,
वो भी देखो, उस दिन मिली.
मस्त है ना? बैठो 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 बैठो.
दो तीन महीना होता लगता है ना.
हाँ, हो गया. ये रूम में वैसे ही था.
हाँ,
अम्मा टाइम काढून आली हा भेटायला.
उन लोग का ही ना, वो लोग
आम्ही भेटून आलो.
हा,
हाँ, मैं मैं बोला.
आवडली आम्हाला रूम, आवडली की नाही? अम्मा अम्मा आमची आली भेटायला. पण आम्ही अम्मा नेक्स्ट टाइम आओगे तो खाना खाने आने का, ऐसा सरप्राइज अचानक भयानक हम भी.
बोल रही थी आप मिस करोगे उनका खाना.
हाँ वो तो है यार, संडे का इडली डोसा सांबार नहीं, इडली मेदू वड़ा, मेदू वड़ा मिस करते हैं अम्मा. कभी तो आएगा, मैं भी आएगा खाने. <laughs> अरे एनी टाइम. दुबई बुला रहे, इधर बुला रहे? आला, मेरे को लगा दुबई बुला रहे. <laughs> अम्मा येऊन गेली, कॉपीराईट लागेल. अम्मा येऊन गेली आमची. अम्मा एवढ्या दिवसांनी आली. अम्मा इकडे नव्हती वाटते है ना? आणि आणि अम्माची सून, अम्माच्या सुनीचं नाव काय?
अम्मा इकडेच होती, त्यांना घर माहिती नाही. दामिनी.
दामिनी. किती पॉज घेतला बघितलं दोघींनी.
दामिनी यामिनी.
दामिनी, यामिनी, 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 यामिनी भाभी पण आलेली.
दामिनी नाही, या य य पॉज मी नाही घेतला, मी बघत तुम्हाला दोघांना कोणाला माहिती.
ते इथे नसतात. हा ए, ए घेतला पॉज.
ऍटलीस्ट पण मला आलं तरी.
सो यामिनी भाभी पण आलेली आणि यामिनी भाभी ॲक्च्युली दु दुबईला राहतात. ते इथे सध्या काही दिवसासाठी आले, तो आमच्या घरी भेट देऊन गेले. असा आमचा घरोबा होता. अम्मा रोज Saturday, every Saturday Sunday Idli vada dosa ते सगळं मिस करतो मी.
idli vada dosa.
पण बरं वाटतं असे जुन्या बिल्डिंगमधले किंवा जुनी लोक पण आपल्याला आठवण ठेवतात आणि आपल्याला भेट द्यायला येतात.
पण दहा वर्ष ओळखतो त्यांना आता.
हा ना, दहा वर्ष ओळखतो. ओके चला, आता ओवीची तयारी झाली आहे आणि मी अजून एक रक्षाबंधन स्पेशल रील बनवली आहे, ती नक्की जाऊन माझ्या चॅनलला चेक करा.
तुझ्या आले तुझ्या आले तुझ्या आले.
मला खात्री आहे की अरे
तुमचं तुमचं करा ना.
मला खात्री आहे की सगळे भाऊ रिलेट करतील आणि त्यांच्या लाडक्या बहिणीबरोबर शेअर करतील. नक्की जाऊन बघा. ओके चला, आता निघूया ऑफिसला. आज मास्क घालून रेडी आहे, सर्दी आहे वाढायला नको म्हणून. ओवी पण रेडी झाली आहे. ओवीचा रेनकोट जाऊ दे, आतमध्ये काय पाऊस पडणार नाही. Bye bye, good day. Petrol पण भरायचं आज. जय शिवराय. ए तिकडे नाही, इकडे जायचं.
All the best.
Thank you, bye.
बघितलं, माझं ऐकलं असतं तर रेनकोट घात असतं तर गरम झालं असतं. ए इकडे इकडेच उभं राहा, चिक्कल आहे इकडे.
मी माझं ऐकलं.
अरे चिक्कल आहे तिकडे. भैरी गरम व्हायला लागला मला. बरं झालं रेनकोट नाही घातला तुम्ही. ओवी माझा बर्थडे येतोय, मला काय गिफ्ट देणार आहे?
तुम्हाला काय हवंय?
लवकर बसा, लवकर बसा. बसले
तुम- तुम्हाला काय हवंय?
बसले का?
हा बस, तुम्हाला काय हवंय?
बॅग पकडा.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची
मोरया मोरया जय सोय. बाप रे, कडकडीत ऊन आहे रे बाबा. हो बी आहे, काय देणार आहे गिफ्ट?
हा
गाडी कुठली देणार?
गाडी तुम्हाला B M W.
B M W? खरंच खेळण्यातली नाही ना? व्हेरी गुड, thank you हा ओवी. बाप रे, ओवीकडून एवढं महागडं गिफ्ट येत आहे मला, बी एम डब्ल्यू. जा, good day, bye bye.
Thank you, bye.
Raincoat काढून घेतो. हे बघा, इथल्या इथे हाताला घाम. हे ठेवू कुठे? हे असं ठेवायचं आणि त्याच्या बसायचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. गणपती बाप्पाचा सीझन येतोय, तर गणपती बाप्पाची गाणी गात जाऊया आपण. काय बोलता? चिक्क मोत्याची मर होती गतीस तोळ्याची ग. आला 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 आला. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा, झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष, चरणी ठेवी तो माथा.
फुल करो. दोनशे रुपयाचं पेट्रोल भरलं, टाकी फुल झाली आहे. आता बघूया, हे बहुतेक हप्ताभर तरी चालेल. हा, हे वातावरण बघून मला गणपतीचं ते गाणं आठवत आहे. सनईचा सूर कसा वाऱ्यान भरला, बघांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाला, पाऊस फुलांचा भर आला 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 माझा गणराजा आला. मित्रांनो, एक लॉंग वीकेंड येतोय, माहिती आहे ना? काय प्लॅन्स केलेत की नाही? आमचं काय प्लॅन आहे का माहित नाही. पंधरा ऑगस्ट फ्रायडे येतोय आणि सॅटर्डे संडे. काय प्लॅन आहे का घरीच? बोललो ना, सध्या गणपतीचा महिना आहे तर एक्सपेन्सेस खूप सांभाळून करावं लागतात. गजानना श्री गणराया आदी वंदो तुझ मोरया. हो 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 जॅगवार पर्ल व्हाईट मध्ये बघा कसा चमकतोय पर्ल. पोहोचलो. Thank you baby. बापाच्या कृपेने सुखरूप प्रवास. ते बघा बेबी आपली उभी आहे आणि बॅग एवढी तापली आहे ना, बापरे, भरपूर ऊन होतं. तर वर एसीत जाऊन उन्हातून एसीत जाणार ते सर्दी ट्रिगर होणारच अजून. लकी ड्रॉ नंबर एक. घामाघूम घामाघूम झालोय. चलो पोचलो आपल्या फ्लोअरला. केळी घेऊन एवढं माझ्या मनातलं ओळखलं कसं तुम्ही?
आता पाठ झालं ना मला.
आले आले आले, माझा येते, थांबा. बापरे, पण हे बर्थडे गिफ्ट नाही
नाही, हे असं देईल का म्हणजे?
हा? Thank you you I know you.
You know me.
चला, म्हणजे इनडायरेक्टली मयुरीने सांगितलं की देणार आहे.
असं मी काय म्हणले नाहीये, पण मी केळ तर नाही खाणार एवढं that
Thank you Mayuri. केळं मस्त. आजच्या जेवणाची सोय झाली दिवसभराच्या.
माझा उपवास आहे ना असं म्हणून.
कसला उपास?
आज मंगळवार असंच ते श्रावणातलं.
अच्छा, नॉर्मल. तेच म्हटलं, आता नवरा मिळाला, अजून किती?
तू सोमवारी करते.
तो वो चीज नहीं हुआ is one. माझा भाऊ पण आला. Brother brother from another mother mother. चला ऋचा, ऋचा, तुम्हाला शपथ आहे आपल्या मैत्रीची. जेवल्यावर केळं खाल्लं की डायजेशन चांगलं होतं.
ते मी आता नाही खाणार.
तो बघा, तेच द्या आता त्याला मग.
गरज नाही.
माकड व्हिडिओ नाही, व्हिडिओ टाकतो बोला माकड.
नेमकं आज ते खेळ दिले.
तर हिचं ह्याचं comment section is always on fire व्हिडिओपेक्षा.
हा ना, मस्त. तू तर त्याच्यामध्ये अर्धा वेळ तर मारला.
हा ना, हीच ती वाकडे तिकडे कमेंट करणारी.
त्याच्या व्हिडिओ तुझ्या कमेंटवरती जास्त असते.
बल
प्रणिताला टॅग करून करून कमेंट करायचं, तेव्हा खरी मजा येते.
म्हणजे ना प्रणिता आजकाल खूप लेफ्ट राईट घेते हा, लेफ्ट राईट करून.
नुसतंच कमेंट नको करू. ऑन फायर.
त्याला दिले, मिळाले ना तुमच्यासारखे साथीदार. उपास आहे, कुठला उपास आहे ते महिलांना माहित नव्हतं एवढा वेळ.
अरे मंगळवार श्रावणाचा.
श्रावणातला पहिला मंगळवार काय मग?
मग नाही रे.
नहीं नहीं, this is this I have eaten over la yesterday.
<laughs> That is okay.
So today, today I have to उपवास.
आणि हा कुठला उपवास आहे? ऐ,
हा, नो श्रावण उपवास.
नो श्रावण उपवास, आयुष्यभराचा उपवास आहे.
आयुष्यभरात उपवास आहे.
आणि हा आजचा मेनू आहे, मिक्स मेनू आहे, कलरफुल मेनू आहे.
शिमला बटाटा.
शिमला बटाटा. ए माहित आहे, माहिती आहे.
जोरात नाही माहिती मला, प्रोसेस करत होतो ये क्या है.
हा ना, प्रोसेस करत होतो. कॉर्न चिला, नाचणी भाकरी, ई हिरवा वाटाणा, हिरवा वाटाणा भात, काहीतरी मिसिंग आहे.
मट- वाटाणा.
हा चटणी.
हिरवा वाटाणा.
चला खावा. जेवण झालं, आता मस्त केळी खाऊया.
मला पण नाही.
हे बरं आहे.
ते बघ, ते तसंच काळं काय होत तुझ्या आवडतच नाही ते खाऊन.
एक आता काय, एक थोड्या वेळाने. ऊन पडलंय, झाडाला मस्त विटॅमिन मिळते आमच्या. कसं वाटतंय माझं ऑफिस तुम्हाला सांगा माझ्या कमेंटमधून. माझ्या एकट्याच्या इकडे जंक शुगर सोडल्यामुळे या सगळ्यांचं पण ऑटोमॅटिक बंद झाले. कोण खाली जायला मागतच नाही. हा मयुरी, नाही जायचं खाली? खाली नाही जायचं?
नाही.
बघितलं, trend setter, influencer in good terms. ठीक है भाई. चा बड़ों का ए बड़ों का आशीर्वाद लेना होता तुमने दुखा दिया.
देखो देखो, घुमा फिरा के ना, इतना कार्बोहाइड्रेट तो खा रहे हो, ये कौन सा लॉजिक मेरे को तो समझ में नहीं आ रहा है.
क्या था तुम्हें इतना चावल था. तेरा इंसुलिन
ये कर रिकॉर्ड.
ते काय करतो ना.
ए भाई, ये
ए, चाचा चाचा चाचा
रिकॉर्ड.
स्टैचू बन जाता हूँ.
चौधरी.
अरे चलो यार, चलो, या फिर सैंडविच खाते, चलो गुप्ता में चलो.
ये नहीं खा रहा है, मैं वो नहीं खा रहा है.
मैं आऊंगा, मैं नहीं खाऊंगा.
अच्छा यार.
मयुरी पूछो, मयुरी खाली का पूछो.
मेरी
नाही, आज मेरा नाही उपवास आहे.
तो फिर मंगा लो, फिर पिंटू ही मंगा लो, पिंटू ही मंगा लो जाओ.
देखा, अरे तुम्हाला चांगलं ऑफर दिलं मी, गपचूप घ्या.
I don't have anything, but he's also ready to eat, na? That's why the first time he's ready to eat something.
हाँ, I am okay with sandwich और
हा, मी तुमच्यासोबत येऊ शकते पाहिजे.
मग मी आम्ही मी पण येऊ शकतो.
what ever तक.
Mayuri, you can have a drink, a juice over there, na?
बोलते एक काम करो ना, बाकी सब लोग उधर से मंगाए, रात को जो आ रहा है ना वो खा लो.
अरे मैं भूल गया था वो पूरा.
<laughs> ए चाप,
सॉरी सॉरी अमरीश, मैं सॉरी बोल.
Very direct
official sorry मांग रहे हैं, official sorry मांगता है Amrish.
Official sorry I
Official sorry.
Official sorry on on record है.
खाना नहीं खाया
लो लोधा वाले वो बोला वो बोला भाई, देखा फिर करता
लोडा वाले बेचारे.
हाँ अभी समझ के रहे, कल्याण के है क्या?
था.
हाँ कल्याण से लगता है.
अरे हाँ, डोंबिवली वाला है ना.
नहीं, ये नहीं मानता भाई, ये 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 खतरनाक है, ब्लैक लिस्ट में डाल देता सीधे.
नहीं मानता भाई.
नहीं, लिस्ट में.
अरे अरे दर्शन जी मत ना.
पहली बार पार्टी करनी, आनंद की पार्टी करनी.
Happy birthday Anand,
Happy birthday Anand, happy birthday Anand, happy birthday Anand.
happy birthday Anand.
अरे माझा विशेष
अरे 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 कितनी का है मेरा गोरा भाई.
Happy birthday Anand.
Anand आज आफ्टर मिलियन इयर्स पार्टी देतात.
ये लास्ट ईयर भी दिया था.
कुणालने एवढ्या विश्वासाने मला त्याच्या गाडीची चावी हातात दिली आहे. आज टोकियो ड्रिफ्ट होणार, टोकियो ड्रिफ्ट.
हो,
मजा आहे ना बर्थडेला. क्लाइमेट मस्त आनंद, क्या क्लाइमेट है देखो ना, नहीं तो बारिश पर गिरता रहता है. और आनंद का बर्थडे इसलिए कुणाल ने अपना गाड़ी निकाल रहा है. ये ज्यादा स्पेशल ट्रीटमेंट नहीं हो गया आनंद? <laughs> सही है.
कितना आगे यार, सही.
हा ना यार, चल के पहुंच जाएंगे आपण यार. ए कुठे काय आता काय केरला भवन पर्यंत जायचं काय? केरला भवन.
कर ना.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय.
सोय.
<laughs> आनंद सोच रहा है क्या बोल रहा है. चलो चलो, thank you आनंद. अब बाद में भी बोलेगा मैं. बघितलं, हिचा टाइम आलाय विकून टाकायला. हे बघ इथे राहिलं
तू किती किती हजार किलोमीटर चालवली?
एक लाख.
मला साठ हजार झाले फक्त.
मग गाडी किती वर्ष झाली?
गाडी फक्त आठ वर्ष,
मी पाच वर्षात नाही, दहा वर्ष, दहा वर्षात, दहा वर्ष, दहा वर्ष.
पाच वर्ष गाडी विकली. तुझ्या यायला येते.
ट्रीटच ट्रीटच ट्रीट ट्रीटच ट्रीट. अरे कपड़े नहीं चाहिए यार रिटर्न गिफ्ट में यार आनंद. आनंद रिटर्न गिफ्ट में कपड़े नहीं देने का प्लीज.
दर्शन खाणार आहे?
हाँ नाही ट्रीट देतायत आनंद गुप्ता सँडविच.
तू खाणार आहेस?
माणसं चार, खाणारे तीन. एक दोन तीन. मयुरीचा उपास आहे.
पनीर अवॉइड करण्याची
तू पनीर खाणारी पनीर अवॉइड करायचं सांगते. ते सोडा ना, पनीर खाणारी पनीर अवॉइड करायला सांगते. ए नहीं नहीं मैंने नहीं, thank you यार, thank you. नहीं नहीं सच में मैं नहीं खाना. ए लो. <laughs> ए नाही नाही सिरियसली नाही, खाओ खाओ. अरे खरंच खा रे, मी नाही नाही नाही. कुठे चाललोय? प्रशांत कॉर्नर. इथून काय मिळतं?
स्वीट्स असतात आणि तुला सांगतो उपवासाचा I doubt असेल आज, बट स्टील
उपवास, उपवासाचं उपवासाचं. मी पहिल्यांदाच येतो इकडे प्रशांत कॉर्नर, मला माहित नाही.
खरंच. अरे फेमस आहे ठाण्यातलं खूप मोठं हे शोरूम.
हम्म म्हणजे ते बिकानेर सारखं आहे का?
हा, पण याची क्वालिटी आणि
चांगलं आहे का? रे वा, ड्राय स्वीट्स, देसी मिठाई, बंगाली स्वीट्स, हॉट स्नॅक्स. चुकीच्या ठिकाणी आलोय मी, चुकीच्या ठिकाणी आलोय मी. हे जरा जास्ती होते, ते तरी बरं वाटत होतं. बाप रे, उपवास. अरे बॅड लक, बॅड लक. काहीच नाही.
आता तू कधी येशील ना तर हे सगळं ट्राय कर. त्याच्यामधलं हे जे आहेत ना
बघ ना केवढं आहे.
नुसता कचोरी बघ ना, काय दिसते बघ ना ती कचोरी.
पनीर व्हेज कटलेट मस्त लागते. Then हे
ए, हे खाल्लेलं कोणी? उठव रे. चल. अरे अच्छा, इकडे सगळं ड्रायफ्रूट सगळं मिळतं, फरसाण टाईप. पण आपल्याला जे पाहिजे ते नाही मिळालं मयुरीला.
ह्याची मलाई सँडविच मलाई खूप चांगली.
हो नका रे मला. चला चला आपण
मला नको त्यांना खाणं.
हा, ज्यूस चालेल का? ज्यूस? हा मयुरी, ज्यूस चालेल का तुम्हाला? ह्यांना इकडे गरम झालं म्हणून सगळं पार्सल घेतलंय. ऑफिसमध्ये एसी मध्ये बसून खाणार आहे. चुकून एसी मध्ये बसून गरमागरम गुप्ता सँडविच खाणार आहेत आणि मी चिला खाणार आहे.
आणि पाणीची परिस्थिती झाली आहे, तू तिकडे जा.
हा, आणि केळी. आमच्या फॉरेनरला गरम झालं स्वेट शर्ट मध्ये. तरी काय ऑर्डर केलं तुम्ही? काय ऑर्डर केलं?
मी उपवासाची थाळी ऑर्डर केली आहे.
थाळी फ्रॉम फ्रॉम वा.
बस झालं. राजधानी.
आणि आमचे शेर लोक चालू झाले आहेत, शेर.
नहीं यार, टोमेटो डाला इसमें.
हे आज शेर खुल गए, खुल गए सर. मोठा घास मारलाय. व्हेरी गुड आनंद. पहली बार आनंद को इतना क्या बोलते चाव से एंजॉय करते खाते हुए देख रहा हूँ बाहर का खाना. Very good.
ये सैंडविच
वो चटणी दोनों भयंकर है लेकिन.
हा ते हा ती तिकडे सरकव त्याच्याकडे चटणी. <laughs> ऊपर ही आएगा. आनंदने दिलेली मयुरीला पार्टी.
ये बर्बाद हो जाएगा. अठारह सौ बीस रुपए का है.
म्हणजे काय मयुरी, ओपन करा. तू पण तो चावी बिवी घेऊन आला.
कुणाल कुणाल कुणाला इनॉग्रेशन करायला आपल्याकडे.
एक खिचडी गरम आहे तर खाऊन टाक मयुरी.
बापरे, that's too much for me. काहीच शेअर करू प्लीज.
To you Anand birthday रे.
मला एवढं जाणार खिचडी लाईक टू मच.
खिचडी गरम आहे तर खाऊन टाक तू पहिले.
Dear Anand,
गरम आहे ना खिचडी? हा,
हो हो खूप गरम.
happy birthday to you.
खाऊन टाक पटकन, नंतर ती हे होऊन जाईल.
Item more tempting वाटतं रे मयुरी.
I hope ह्याला मी शुगर नसेल फक्त.
तुमचा आयटम जास्त टेम्पटिंग आहे यांच्यापेक्षा.
नसती दिली.
लस्सी दिली आहे?
हा, या साखर पूर्ण.
नको, ती नका खाऊ. संपलेला आहे. आता हे माल मसाला घेऊन ए लिफ्ट आली, थांबू जाऊ दे ना. मी लिफ्ट मध्ये. अरे असं दोन्हीकडून सेम दिसता तुम्ही. तर आनंदची बर्थडे पार्टी मस्त झाली आहे. I hope तुम्ही पण एन्जॉय केला असेल आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.